हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि तुम्हाला हा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा जावो हीच प्रार्थना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या दिवसाला सुरुवात करूयात. आणि आजची जी टीप आहे ती म्हणजे सर्वात पहिली म्हणजे एकच टीप शेअर करणार आहे मी. आपल्याकडे जे जुने कपडे असतात, जे की आपण पुन्हा वापरू पण शकत नाही, त्याचं काही रियूज देखील करू शकत नाही, असे जे कपडे आहेत त्याचे ते कट करायचे, छोटे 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 असे तुकडे बनवायचे आणि ते एका बॉक्समध्ये किंवा एका छोट्याशा पिशवीत, डब्यात ठेवून द्यायचे. आणि ते छोटे छोटे कपडे, कपड्याचा तुकडा आपण मिक्सर स्वच्छ करण्यासाठी, खिडक्या स्वच्छ करण्यासाठी किंवा अजून जे असे तेलकट डाग असतात ते स्वच्छ करण्यासाठी वापरू शकतो. कारण त्यानंतर आपण ते फेकून दिले तरी आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही आणि आपण ते धुतल्याच्या नंतर ना ते निघत देखील नाही, स्वच्छ होत नाही, साफ होत नाही. मग अशा वेळेस ते फेकून द्यावेच लागतात, म्हणून ते तुम्ही डायरेक्टली फेकून देऊ शकता. म्हणजे जुन्या कपड्यांचा असा तुम्ही रियूज करू शकता, वापर करू शकता. त्यामुळे जे जुने कपडे आहेत ते फेकून न देतात त्याचे तुकडे कापून ठेवा आणि ते घरातलं काही स्वच्छ करण्यासाठी, खिडकी साफ करण्यासाठी नक्कीच वापरू शकता. चला तर मग मी आज तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे. याआधी देखील मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेलीच होती, पण त्या रेसिपीला खूप छान प्रतिसाद मिळाला. म्हणजे जवळपास 11,000च्या वरती त्या रेसिपीचे व्ह्यूज आहे. ते म्हणजे शाकभाजी. ती पद्धत जुनी होती पण खूप छान देखील ती पद्धत आहे. पण आत्ताच आमची यात्रा झाली आणि यात्रेच्या वेळेस आम्ही जराशी थोडीशी वेगळी पद्धतीने शाकभाजी बनवली होती आणि ती पद्धत कोणती, खूप छान देखील झाली होती ती भाजी. आणि ती पद्धत कोणती हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या शाकभाजीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करून या आधीचे देखील व्हिडिओ पहा, जेणेकरून मी भरपूर असे टिप्सचे व्हिडिओ देखील शेअर केलेले आहे. किचन टिप्स, ब्युटी टिप्स किंवा आपण क्लिनिंगसाठी कोणत्या टिप्स वापरू शकतो याचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याचबरोबर ब्लॉग देखील आहेत आणि रेसिपीज देखील आहे. त्यामुळे चॅनलवर भेट देऊन नक्कीच तुम्हाला आवडतील ते व्हिडिओ नक्की पहा. आता या ठिकाणी मी हरभरे घेतलेले आहेत जे 4 ते 5 तास भिजत ठेवलेले होते आणि बटाट्याच्या अशा मीडियम फोडी करून घेतलेल्या आहेत. आता अशा प्रकारची भाजी बनवता बटाटे खूप जास्त लहान आणि मोठे चिरायचे नाही, मीडियममध्ये हे चिरून घ्यायचे. यामध्ये तुम्ही हिरवा वाटाणा असेल तर तो देखील वापरू शकता किंवा वाळलेला जो वाटाणा भिजून तो देखील यामध्ये वापरू शकता. मस्त आता ह्या कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, यामध्ये सर्व टाकून मीठ टाकून हाय फ्लेमवर 2 शिट्टी आणि मीडियम फ्लेमवर 1 शिट्टी करून घ्यायची, जेणेकरून हे व्यवस्थित शिजलं जाईल. आता ज्यावेळेस आपण यात्रेसाठी किंवा कोणत्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात भाजी बनवतो त्यावेळेस असं सेपरेटली शिजवून घ्यावं लागत नाही किंवा आम्ही यात्रेला देखील चुलीवर भाजी बनवतो, त्यामुळे अशा पद्धतीने न करता डायरेक्टली मसाला परतल्यावर हे सर्व टाकून भाजीमध्ये शिजवून घेतो. पण आता आपण घरगुती बनवत आहोत, वेळ वाचावा यासाठी आपण हे सेपरेटली शिजवून घेणार आहोत. आता मसाला बनवण्यासाठी मी एक मोठा चमचा सफेद तीळ आणि एक मोठा चमचा सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. हलकं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं, खूप डार्क कलर याचा येऊन द्यायचा नाही. पण कोणाकोणाला चुलीवरच्या भाजीची टेस्ट ही आवडते आणि गॅसवरच्या भाजीपेक्षा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण चुलीवरच्या भाजीची कोणत्याही भाजीची चवच वेगळी असते. जी चव आपण सेम पद्धत जरी वापरली तरी गॅसवरच्या भाजीला येत नाही. आता 7 ते 8 लसूण पाकळी घेतली आणि थोडंसं आलं. आता आलं नव्हतं माझ्याकडे म्हणून मी आल्याचे जे आलं लसणाची पेस्ट बनवताना साल काढून घेतली होती तीच यामध्ये वापरलेली आहे. हलकी भाजून झाली का ती देखील काढून घ्यायची. थोडंसं तेल टाकून हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये मोठ्या साईजचा एक कांदा आणि अर्धा टोमॅटो, मीडियम साईजचा टोमॅटो अर्धा घेतलेला आहे, तो देखील छान यामध्ये भाजून घ्यायचा. आता कांदा हलका भाजून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटो टाकून तो देखील यामध्ये भाजायचा, जेणेकरून काय होतं टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो निघून जातो. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की भाजी टोमॅटो टाकल्यामुळे पटकन खराब होते, त्यामुळे जर अशा पद्धतीने तुम्ही टोमॅटो भाजून घेतला कांद्यासोबत तर अजिबात तुमची भाजी जी आहे ती खराब होत नाही आणि जो टोमॅटोचा आंबटपणा आहे तो देखील लागत नाही. आता छान मस्त टोमॅटो सॉफ्ट होतोपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे आणि थंड झाल्याच्या नंतर ना आपण हाचा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता ही एवढी कोथिंबीर घेतलेली आहे ती देखील आपल्याला न भाजता डायरेक्ट वाटणामध्ये वापरायची आहे. आता मस्त आपला कांदा टोमॅटोचं देखील थंड झालेला आहे. आता हे देखील आपण टाकून छान त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. दुसरीकडे आता मसाल्याला फोडणी देऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आणि ही भाजी जराशी चमचमीतच खायला चांगली लागते, त्यामुळे तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा चिकन मसाला, पाऊण ते 1 चमचा पावभाजी मसाला, रेग्युलर लाल तिखट किंवा घरगुती मसाला आणि पाव चमचाभर हळद पावडर हे टाकून छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये काय आहे, चिकन मसाल्यापेक्षा पावभाजी मसाला थोडासा जास्त वापरायचा, जेणेकरून भाजीला चव देखील खूप छान अशी येते. आता हे मसाले छान शिजवून घेऊयात. त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ना आता यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही जिरा देखील वापरू शकता. मस्त. आणि हे मिक्स करून झाल्याच्या नंतर ना आपण जो वाटलेला मसाला आहे तो छान मिक्स करून घ्यायचा.
आता या पुढची स्टेप जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आपण जो वाटलेला मसाला आहे तो टाकून झाला, मिक्स करून झाला की त्यावर पाणी टाकायचं. पाणी टाकल्याच्या नंतर ना छान तेल सुटेस तोपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. अशा पद्धतीने 3 ते 4 वेळा करायचं. मसाल्याला तेल सुटलं का पुन्हा पाणी टाकायचं थोडंसं, छान तेल सुटेस तोपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा झाकण ठेवून, आणि मग पुन्हा तेच असे 3 ते 4 वेळा तुम्ही पाणी टाकून मसाला शिजवून घेतला की मसाल्याला तेल देखील खूप छान सुटतं आणि कलर देखील पाहू शकता खूप छान असा आलेला आहे. पहिला कलर आणि आत्ताचा कलर यामध्ये खूप फरक आहे आणि मस्त आपला मसाला रेडी झालेला आहे. आपण जे गरम हे सर्व जे आहे उकडून घेतलं होतं शिजवून ते टाकून घेऊयात आणि यावर तुम्हाला हवं तसं तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता, चवीनुसार मीठ आणि छान मस्त मीडियम टू लो फ्लेमवर ही भाजी पुढील 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायची आहे. आता पुरीसाठी ज्यावेळेस तुम्ही भाजी बनवता त्यावेळेस थोडीशी घट्टसर लागते चपातीसाठी आणि पुरीसाठी, आणि भाकरीसाठी थोडीशी पातळ लागते. आता कोणत्या पद्धतीने तुम्हाला हवी आहे कशाबरोबर खाण्यासाठी त्या पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता हलकी अजून थोडीशी घट्ट हवी आहे तरी मी थोडंसं पाणी टाकून ही मस्त शिजवून घेते. रेसिपी आवडली असेल तर नक्की.